की निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा आधी शोधतो. कार्यालयाचं उद्घाटन आता जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार, माजी आमदार भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. माझ्यासोबत उपस्थित या मतदारसंघाचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे, जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, तालुक्याचे अध्यक्ष आमचे राहुल देसाई, जिल्ह्याचे महाराष्ट्राचे सरचिटणीस दिलीपरावजी धर्माधिकारी, लक्ष्मीकांत पदरवा पदमवार, अनेक सहकारी मंडळी यांच्या साक्षीनं आज या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वप्रथम दीपावलीच्या निमित्तानं सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. योग चांगला आहे की आज दोन कार्यालयाचं उद्घाटन देगलूरमध्ये होते. एक मरखेलला व्यंकटराव पाटील गोजेगावकर आणि एक देगलूर शहरामध्ये याचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आता झेप घेतोय. नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी राहील असा विश्वास मला आणि माझ्या सर्व नेते मंडळीच्या मनामध्ये निश्चितपणानं आहे. उद्याच्या पंचवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, माजी मंत्री नवाब मलिक साहेब, अन्य मान्यवर या ठिकाणी पक्ष प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं येत आहे. आपण जर यापूर्वी बघितलं तर आदरणीय दादांचा तीन वेळेसचा प्रवास किंवा तीन वेळेसचे दौरे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले. त्यामध्ये पहिल्यांदा माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे आणि इतर मान्यवरांचा प्रवेश झाला. त्यानंतर आदरणीय खतगावकर साहेब, माजी आमदार आमचे सहकारी ओमप्रकाशजी पोकर्णा आणि त्यांच्यासोबत शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झाला. त्यानंतर चव्हाणवाडीला जो कार्यक्रम झाला तेव्हा शेषरावजी चव्हाण आणि त्या परिसरातली सगळी मंडळी मोठ्या संख्येनं आली.
याशिवाय माजी आमदार अविनाशरावजी घाटे, सुभाषरावजी साबणे, व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांचे वेगवेगळ्या स्तरावर प्रवेश सोहळे कुठं कोणता मुंबईत झाला, कोणता शिर्डीला झाला आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे. अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेली सगळी नेते मंडळी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते आहे आणि त्यांचं स्वागत करणं हे माझं निश्चितपणानं काम आहे. तेव्हा येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत.
कि आपने कहा है कि प्रवेश हुआ है, पदमवार सावकार माजी नगर अध्यक्ष है और बबलू टेकाड़े हो या बालाजी टेकाड़े हो, भास्करराव पाटिल खतगांवकर साहब हो, एक अच्छी मजबूत आपके साथ आए हैं, तो अब इसके ऊपर क्या कहें?
देखो, खतगांवकर साहब का तो आपको भी पता है, कई सालों से उन्होंने जिले का नेतृत्व किया है, आज भी राष्ट्रवादी का नेतृत्व कर रहे हैं. उनके नेतृत्व में हम सब लोग भागदौड़ कर रहे हैं. आने वाले समय में नगर पालिका के अध्यक्ष, माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत सावकार पदमवार हो, हमारे सहयोगी बालाजीराव टेकाड़े और अन्य सारे पदाधिकारी दादा के उपस्थिति में प्रवेश करने जा रहे हैं.
सर, हे जी आता येणारी निवडणूक आहे स्वराज्य संस्थांची, नगरपालिकेची, नगर परिषदेची, स्वबळावर लढण्याचा आहे, जे काँग्रेस पक्षाला त्यांचा आपण युती करणार आहोत.
नाही, समविचारी पक्षासोबत युती करायला राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे. इतर पक्षासोबत युती करण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. आणि राहिला पक्ष स्वबळावर निवडणुका लढवण्याचा, आपण बघितलं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी, म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील का आदरणीय अजितदादा पवार साहेब, यांनी त्यांच्या झालेल्या पक्षाच्या वेगवेगळ्या बैठकामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि जिथं शक्य नसेल तिथं स्वबळावर लढावं लागेल अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. याच्यातून काय संदेश घ्यायचा तो आपण घेऊ शकतो.
तर तुम्ही म्हणालात की अजित पवार गट मोठ्या प्रमाणात भरारी घेत आहे, परंतु या ठिकाणी शरद पवार गटाला संपून सगळेच पूर्ण पदाधिकारी तुमच्या पक्षात आले त्याच्याबद्दल.
असं होणारच आहे ना. ते जेव्हा पक्षांतर होते तेव्हा कुठल्या ना कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातात. नवीन येणारे कार्यकर्ते हे फार कमी प्रमाणात राहतात. त्याच्यामुळं यांची जा नाळ राष्ट्रवादी काँग्रेसशीच जुळलेली आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या पवार साहेबाकडून छोट्या पवार साहेबाकडे एवढाच फरक आहे.
सर, लक्ष्मण पदमवार सावकारांच्या नेतृत्वाखाली जे नगरसेवक होते, माजी नगरसेवक, ते संपूर्ण नगरसेवक तुमच्या या याच्यामध्ये पक्षामध्ये आले?
नाही नाही बा, काही जण यायचे राहिले असतील तर ते बोलतायत, साबणे साहेबाच्या स्तरावर ते बोलतायत, पदमवार सावकारी प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे राहिलेल्या लोकांना देखील आम्ही विनंती करून आमच्याकडे येण्याचा प्रयत्न नक्की करू.
तुमच्यासोबत जे पक्षप्रवेश त्यावेळेस केलेले जे कार्यकर्ते आहेत, त्यांना यावेळेस पोचपावती म्हणून काहीतरी चांगलं मिळेल का?
एक गोष्ट लक्षात घ्या की निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा आधी शोधतो. आपण रेस रेस कोर्समध्ये गेल्याच्या नंतर रेस लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना. त्याच्यामुळे थकलेलाच किंवा मागे राहिलेल्या घोड्याला सोडून देतो का आपण? त्यांचा पण सन्मान केला जाईल. माझ्या येण्याच्या पूर्वी जे राष्ट्रवादीत होते त्यांचा पण सन्मान केला जाईल. दादांच्या नेतृत्वात जेव्हा राष्ट्रवादी सुरू झाली तेव्हाच्या काळात जे कोणी असतील त्यांचाही सन्मान केला जाईल. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवीन जुने भेदभाव न करता सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी आमची आहे.
शरद.
तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अं, किती लोकांची इच्छुकाची उमेदवारी आहे? जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल?
आता आम्ही अर्ज आणखी मागवले नाही. आजचे सगळे कार्यक्रम झाल्यावर आमच्या प्रमुख मंडळीशी चर्चा होईल. परंतु माझ्याकडे येणारा वर्ग आहे, खतगावकर साहेबाकडे जाणारा वेगळा वर्ग आहे, आमचे अन्य सगळे माजी आमदार महोदय आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, तिकडे शिवराज पाटील होटाळकर आहेत, तिकडे बाळासाहेब आहेत. त्याच्यामुळं ज्याला जे सोयीचं वाटते तिकडे जाऊन ते मागणी करतायत. पण शेवटी आम्ही सगळेजण बसून एकत्रितपणाने निर्णय घेणार आहोत.
सर, नगर अध्यक्ष के लिए उम्मीदवार फाइनल हो गया क्या राष्ट्रवादी की ओर से देगलूर नगर परिषद?
आता तुम्ही ते सांगितलं सर एक
आम्ही आम्ही अप्लिकेशन मंगाए नहीं तो कोई जो एखादा कार्यकर्ता है आगे आ सकता है तो उसका स्वागत है, मगर हमने जब अभी एप्लीकेशन मंगाएंगे उसके बाद हम लोग बैठेंगे, उसके बाद डिसाइड करेंगे. ये प्रोसीजर होती है पार्टी की, वो प्रोसीजर से जाएंगे.
सर, अगर उम्मीदवार फाइनल होता है तो क्या भाजपा का भी क्या नगर अध्यक्ष देगलूर में ठहरेगा क्या नगर अध्यक्ष?
तो वो उनके पार्टी का मैं क्या बोल सकता नहीं नहीं देखो, दूसरे पार्टी के बारे में मैं कुछ बोलना नहीं चाहता हूँ.
तो सर रास्ता अलायंस इसलिए।
मेरे पार्टी के बारे में मुझे पूछो, मैं समझाऊँ.
पण सर, आता तुम्ही एक सांगितलं होतं की जुन्या अं, ला संधी देखील मिळणार आहे पक्षामधल्या. तर अं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जुन्या जे काही सगळं अनेक वर्षापासून काम करत आहे, आता नवीन चेहरे आले, त्यांना उमेदवारी देणार आहे, असं चर्चा सध्या चालू आहे.
न बा, जुने कार्यकर्ते निवडणूक लढण्याला जिथं सक्षम आहेत, जिथं लोकांची डिमांड आहे त्यांना तिथं विचार केला जाईल. आणि त्या ठिकाणी ते नसेल तर आम्ही शासकीय ज्या समित्या आहेत, अनेक महामंडळ आहेत, शासकीय समित्यामध्ये वाटा ठरलेला आहे की भारतीय जनता पक्षाने किती घ्यायच्या, शिवसेनेने किती घ्यायच्या आणि राष्ट्रवादीने किती घ्यायच्या. त्याच्यामुळं प्राधान्यानं जी जुनी मंडळी आहे त्यांना आम्ही त्या समितीवर घेणार.
सर.
सर, कृष्णाजी नीलमवार साहब के बाद पदमवार सावकर राष्ट्रवादी.
की धुरा यहाँ के देगलूर की संभाले थे. आज नीलमवार फैमिली पदमवार सरकार के साथ रहेगी आगे इलेक्शन में?
मैं क्या बोला आपको कि जो लोग हमसे मिले नहीं, हम उनको मिलेंगे, रिक्वेस्ट करेंगे, दूसरा क्या कर सकते हैं? हम उनका सम्मान देने के लिए उनको बात करेंगे और वो आ गए तो उनका स्वागत है.
सर, सध्या एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं संग्राम जगताप यांनी, आमदार यांनी, की दिवाळीत हिंदू बांधवाकडूनच खरेदी करा. त्याच्यामुळे देगलूरमध्ये एक स- मुस्लिम समाजामध्ये एक जोरदार चर्चा होतं.
कोणी?
संग्राम जगताप यांनी केली होती की दिवाळी नाही नाही, एक चर्चा चालू आहे सर, याच्याबद्दल तुम्ही काय मुस्लिम समाजांना?
त्याच्यावर माननीय अजितदादा पवार साहेबांनी अजितदादा पवार साहेबांनी अतिशय चांगल्या भाषेमध्ये त्यांना समज दिलेली आहे. ते माझे सहयोगी आमदार आहेत, परंतु नेत्यांनी एकट्या एका प्रकरणावर बोलल्यावर मी परत त्याच्यावर प्रतिक्रिया देणं मला वाटते उचित आहे.
अरे पण देगलूर शहरामध्ये सर, देगलूर शहरामध्ये मुस्लिम समाजाचे सतरा ते अठरा हजार मतदान आहे.
सर देगलूर देगलूर
आजपर्यंत आम्हाला ज्या त्यांच्याकडून एक नाराजी व्यक्त केली, आम्हाला नगरसेवक द्यावे अशी त्यांची एक जनतेच्या मनातून एक भावना आहे.
बा पुढे येणाऱ्या कार्यकर्त्याला नेहमी संधी दिली पाहिजे. मी जेव्हा लोकसभेचा सदस्य होतो त्याच्या अगोदर जेव्हा निवडणुका नगरपालिकेच्या झाल्या, मी कंधार शहरामध्ये देखील मुस्लिम कॅन्डिडेट नगराध्यक्षपदाला उभा केला होता, ते शिवसेनेच्या चिन्हावर. शेवटी लोकांची काय इच्छा आहे आणि मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, बहुजन समाज असेल, या सगळ्या समाजाचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला जातो. आपण जर उदाहरण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला विधान परिषदेच्या दोन जागा आल्या, त्यातली एक जागा मुस्लिम समाजाला दिली अजितदादांनी, इद्रिसभाई नायकवाडेंना. नवाब मलिक साहेबाची कन्या जी आमची भगिनी आहे सना मलिक, ती आता विधानसभेत आमच्यासोबत काम करते आहे. हसन मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद दिलेलं आहे. दलित समाजामध्ये अण्णा बनसोडे साहेबांना विधानसभेचं उपाध्यक्ष केलेलं आहे. कमी संख्येमध्ये सगळ्या समाजाला कसं घेऊन जावं, नरहरी झिरवळ साहेबांना मंत्री केलेला आहे. म्हणजे सगळ्या समाजाला भुजबळ साहेब आहेत, हे सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम इथं कुठलाही जातीवाद राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही आहे.
सर देगलूर सर देगलूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष जे पद आहे ते ओबीसी महिलांना सुटलेलं आहे. आता जे प्रवेश झालेले आहेत, जे नांदेड येथे चौघांचा प्रवेश झालेला आहे, त्यापैकी पुरुषांचं आपल्यामध्ये पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. पुरुष पुरुषाच्या प्रवेशावरती आपण स्त्रियांना उमेदवारी देणार का? समाजा म्हणजे समताधिष्ठित जेव्हा विचार करतो तेव्हा महिलांना कशा पद्धतीने बघणार आहात?
एक मिनिट, जेव्हा आमच्याकडे प्रवेश करतात किंवा आम्ही विनंती करून प्रवेश करून घेतो, या दोन्ही नाण्याची एक बाजू आहे.
सर, पण महिलांना अपेक्षित आहे.
तेव्हा आमची पण त्यांच्याकडून काही अपेक्षा असतील, त्यांची पण आमच्याकडून काही अपेक्षा असतील. त्याच्यामुळं आता आम्ही प्रवेश देणार, मी दिले असतील, खतगावकर साहेबांनी दिले असतील, उद्या दादांच्या नेतृत्वात प्रवेश होतील, या सगळ्यांना आम्ही एकत्रित बसू आणि त्याच्यातून कोणाला उमेदवारी द्यायची हा मार्ग करू.
सर, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पुरुषांना प्रवेश दिलेला आहे, परंतु ही जागा जी सुटलेली आहे ओबीसी महिलांना सुटलेली आहे.
महिलाच उभा करावा लागेल ना, पुरुषाला प्रवेश दिला तर काय झालं?
मग महिला मग महिलांना प्रवेश अपेक्षित.
आता तुम्ही एक ऐकून घ्या, जेव्हा माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा होती, उभा राहील, तेव्हा माझी मुलगी म्हणून किंवा कार्यकर्ता म्हणून राहील. एखाद्या नेत्याची किंवा एखाद्या कार्यकर्त्याची पत्नी उभा राहू नये असं कुठं नाही ना. परंतु आम्ही सगळ्याला विश्वासात घेऊन सगळ्यांनी सांगितलं की हा उमेदवार योग्य आहे, यांना विचार केला पाहिजे, तर त्याच्यावर विचार होईल. आम्ही तशा पद्धतीचा शिफारस करू. परत एकदा दीपावलीच्या आपल्याला सुद्धा शुभेच्छा आणि सर्व जनतेला शुभेच्छा. धन्यवाद.